मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आता यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत? तर आवश्यक कागदपत्रे इथे पहा, इथे आठ कागदपत्रे दिलेले. काय काय? तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. लाभार्थ्याचं आधार कार्ड, आधार कार्ड म्हणजे महिलाचं आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. अर्ज आता सुरू होत आहे दोन तीन दिवसामध्ये. त्यानंतर सक्षम प्राधिकार यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या. अडीच लाखाच्या आत आतलंच उत्पन्नाचं सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या. तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट काढून घ्या, डोमासाईल काढून घ्या. त्यानंतर बँक पासबुक तुमच्याकडे असेल, नसेल तर बँकेचं खातं काढून घ्या. बँकेचं खातं पासबुक लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड इथे सांगितलं आहे, रेशन कार्ड सुद्धा लागणार आहे. आणि जे काही अटी शर्ती आहेत त्याचं पालन करणं गरजेचं आहे. असे हे आठ पॉईंट तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर जी काही लाभार्थ्याची निवड आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, तर से अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी ऑनलाईन जे काही फॉर्म आहेत ते भरल्यानंतर तो अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे जाणार आहे. अधिकारी कोण असतील त्यामध्ये ग्रामीण भागात, नागरी भागात, शहरी भागात वेगवेगळे अधिकारी जे आहेत ते असणार आहेत. ते तुमचा फॉर्म चेक करणार आहेत आणि हा अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राहणार. तुम्ही पाहू शकता योजनेची कार्यपद्धती, अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचे अर्ज पोर्टलद्वारे, मोबाईलच्या ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे, सर्व पद्धतीने जे काही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता. स्वतः सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येईल. ऑनलाईन फक्त अर्ज करायचा आहे. अर्ज भरण्यासाठी लक्षात ठेवा कोणतीही फीज लागणार नाही. फ्रीमध्ये तुम्ही हा अर्ज भरू शकता. हा एक पॉईंट महत्वाचा आहे. आणि जी महिला फॉर्म भरणार आहे ती महिला स्वतः उपस्थित राहायची आहे, कारण त्या महिलेची केवायसी करावी लागणार आहे, ज्यामध्ये महिलेचं रेशन कार्ड लागणार आहे आणि स्वतःचं आधार कार्ड लागणार आहे केवायसी साठी. त्यानंतर अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याची यादी जी आहे ते पोर्टलवरती जाहीर केली जाणार आहे. तर अंगणवाडी केंद्र असेल, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरती सगळीकडे फलकावरती ही यादी जी आहे ते लावण्यात येणार आहे. ज्यांची हरकत असेल ते हरकत सुद्धा पाच दिवसाच्या आतमध्ये हरकत करू शकता. काही तफावत असेल, काही चुकलं असेल किंवा चुकून अर्ज झाला असेल तर ते सुद्धा तक्रारी अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने ही सर्व प्रोसेस राहणार आहे.